हा गाभारा आहे देवाचा. काय बोलतो तरी या ठिकाणी गणपतीची मूर्ती आहे. परत हे काय म्हणतो भाई, या ओळखीचे भेटलेत म्हणजे. हे बघा, हे गिरेश्वर मंदिराचं म्हणजे मेन मूर्ती आहे गिरेश्वरची. यावर्षी वाटतं दरवर्षी असंच असतं काय? असंच असतं काय? एक दोन तीन चार पाच पाण्याचा नाग बसवलेला आहे. हा गाभा लोक पण खूप येऊन गेलेत. हे नारळ वगैरे पूर्ण पूर्ण गावाचं म्हणजे बारा वाड्याचं म्हणजे नारळ वगैरे पोच केलेत. काकाने सांगितलं थोडंफार. इकडे गारणं वगैरे चालू आहे. नमस्कार मंडळी, माझं नाव राज टिकरू. पुन्हा एकदा स्वागत करतो मी कोकणी राज या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. मंडळी, आज आलोय आपल्या राजापूरमधील अणसुरे या गावी. कारण मित्रांनो, सर्वांना माहीतच आहे देवदिवाळीचा कार्यक्रम आहे. त्यामुळं राजापूरचा म्हणजे गिरेश्वर मंदिर, तर अणसुरे गावातील गिरेश्वर गिरेश्वर मंदिर हे जागृत देवस्थान आहे.
गिरेश्वर मंदिर अणसुरे,
म्हणजे हे देवस्थान बारा वाड्यांचं आहे. तर मंडळी, आपल्याला थोडीफार इथे आलोय ते माहिती वगैरे गोळा करण्यासाठी आलोय. तर काका, तुमचं नाव काय?
शिवराज वासुदेव मयेकर या ट्रस्ट
हे काका आपल्याला थोडीफार मंदिराबद्दल, परत देवांबद्दल, थोडीफार गावाबद्दल थोडीफार माहिती सांगणार आहे, तर ऐकूया.
मी शिवराज वासुदेव मयेकर, या मंदिराची ट्रस्ट रजिस्टर ट्रस्ट आहे आणि या ट्रस्टचा खजिनदार आहे. हां, बारावाड्याचं एक जागृत देवस्थान आहे. राजापूरपासून कमीत कमी बत्तीस तेहतीस किलोमीटर पश्चिम भागात, राजापूरच्या तालुक्याच्या पश्चिम भागात हे मंदिर आहे. समोरच भुजेवचा किल्ला आहे. उंच टेकडीवर हे मंदिर आधी वसलेलं आहे एकांतात असं. हल्ली एस टीचा बासष्टमध्ये काहीतरी रस्ता झाल्यानंतर एस टी सर्व्हिस याच्या बाजूने चालू झाली. हे बारावाड्यांना म्हणजे जागृत देवस्थान आहे. मार्गशीर्ष प्रतिपदेला ही देवदिवाळी म्हणून यात्रा खूप मोठी भरते. गोवा, कर्नाटक, कोल्हापूर, इतर राज्यातून पण लोक या देवाच्या दर्शनासाठी येतात. नवसाला पावणारा देव आहे.
परत ह्या मंदिरात म्हणजे स्थापना वगैरे, मंदिर म्हणजे आता नवीन काम वगैरे झालंय. म्हणजे आधीचे मी फोटो बघितले यूट्यूबला म्हणा, परत आपले गुगल वगैरे हे सर्च करून बघितले, पण आधी जुनं जुनं मंदिर होतं आणि ह्या ठिकाणी मी आधी येऊन गेलोय, म्हणजे दोन वर्षापूर्वी येऊन गेलोय, तेव्हा थोडंफार वाटतं मंदिराचं काम चालू होतं.
हां हां बरोबर.
तरी नाही म्हटलं तरी कधीपासून हे काम चालू झालं म्हणजे मंदिराचं?
हां, कोरोनाच्या एक वर्षा अगोदरपासून हे काम चालू झालं. नंतर कोरोना जवळजवळ तीन चार वर्ष कमीत कमी होता, त्याच्यामुळे काम बंद ठेवलं होतं. बंद ठेवल्यानंतर गुरु परत पुन्हा कामाला उभारी आली आणि काम आम्ही चालू केलं. आता वास्तुशांत वगैरे देवाचा कलशारोहण वगैरे होऊन तीन वर्ष झाली. बरोबर. हां, तीन वर्ष झाली.
मी काय बोलतोय, मग ह्या कार्यक्रम म्हणजे तुमचा वर्षातून एकच सण होतो का इथे ह्या देवळामध्ये देवदिवाळी
हां, नाही ते श्रावणी सोमवार, श्रावणी सोमवार आणि शिवरात्र असे तीन उत्सव होतात.
श्रावण उत्सव म्हणजे सगळ्यात मोठ्याने कोणता उत्सव होतो तुमच्या इथे?
हां, यात्रेचा उत्सव मोठ्याने होतो.
या
याच्यापूर्वी समाराधना होतात, म्हणजे पूर्ण गावाचं जेवण वगैरे होतं. हां, आणि मग ते समाराधना झाल्यानंतर एक चार पाच दिवसात यात्रा भरते. यात्रा ठरलेलीच आहे.
म्हणजे वगैरे म्हणजे सकाळपासून म्हणजे लोक कसे म्हणजे बहुतेक लोक येऊन गेले बघितलं आतमध्ये थोडंफार तर.
हां हां, सकाळी खूप गर्दी होती.
हा काय
हां, आणि आता कसं झालं, पूर्वी प्रवासाची व्यवस्था नव्हती. आता गाड्या झाल्यामुळे लोक येतात, दर्शन घेतात आणि निघून जातात.
तेच नारळ वगैरे खूप आहेत बघितलं देवासमोर.
हां, हो, बरोबर.
आणि महाप्रसाद बिप्रसाद असेल म्हणजे होता की नाही.
हां, महाप्रसाद होता. यावर्षी महाप्रसाद आम्ही ठेवला होता, ठेवला होता. देणगीदाता होता, त्याने महाप्रसाद ठेवला होता.
परत ते ह्या मंदिराची म्हणजे पालखी वगैरे असं बोलतात, म्हणजे किती वाजता बाहेर पडते?
हां, पालखी बाराला बाहेर पडते. पाच प्रदक्षिणा होतात.
बरोबर बारा बारा वाजेपर्यंत आम्हाला थांबायच लागेल.
हां, हो, बघा आता तुम्ही थांबलात तर बरं झालं. <chuckles>
आणि किती म्हणजे फेऱ्या किती मारतात?
पाच फेऱ्या, पाच फेऱ्या.
पाच फेऱ्या. म्हणजे आमच्या गावात पण असंच परंपरा आहे, म्हणजे बारा नंतर आमच्याकडे टिपुरारी पौर्णिमा होते सरांचं दोनिवड्यामध्ये, तर तिकडे पण अशीच परंपरा आहे, पाच फेऱ्या मारतात देवाच्या भोवते ना.
हां हां, बरोबर. हं, हं.
आणि अजून काय होतं तरी म्हणजे पालखी पाच फेऱ्यानंतर नाचते, नाचून पाच फेऱ्यानंतर
हां, पाच फेऱ्यानंतर प्रदक्षिणा झाल्यानंतर आत जाते, आरती वगैरे होतात आणि मग गावगाराणी होतात. म्हणजे गावातल्या मानकऱ्यांची गाराणी होतात आणि इतर कोण देणारे असतील ते.
कारण
आणि मग समाप्ती होत नाही, समाप्ती एक दिवस आड करून दुसऱ्या दिवशी होते.
दुसऱ्या दिवशी ते असं का म्हणजे एक दिवस
हां, म्हणजे बुधवारी गावगाराणी, मग गावातल्या लोकांची गाराणी, मानकऱ्यांची आणि गावातल्या
म्हणजे रविवार हे रखवाळीचे रखवाळीचे गाणं.
आता रखवालीच्या राठीची गाणं, राटाची राठीची गाराणी.
तर मंडळी या ठिकाणी काकांनी थोडीफार आपल्याला माहिती दिली आहे. परत
नाही, अजून असेल तर सांगा ना, <chuckles> मी देईन.
अजून तुम्ही सांगू शकता मंदिराबद्दल, तुमचं काय आधीचं वगैरे, परत या गावामध्ये तुमचं किती म्हणजे मंदिर असं जागृत, तुमची ग्रामदेवता कोण आहे?
हो हो. म्हणजे गिरेश्वरच, गिरेश्वर, ग्रामदेवता गिरेश्वर.
गिरेश्वर. मग शिमग्यामध्ये हा गिरेश्वरची पालखी गावामध्ये फिरते का?
हां, पालखी म्हणजे निशाणा असतात आमच्याकडे, पालखी नाही.
पालखी नाही काय? म्हणजे आमच्या त्या खालच्या पट्ट्यात बघायला गेलं ना म्हणजे थोडीफार निशाण नाही, आमच्याकडे पालखी वगैरे फिरते.
निशाणा, निशाणा, पालखी, पालखी असते आमचं.
बा आमच्या गावात पण बारा वाड्यात, पण ह्या ठिकाणी निशाणे फिरतात असं बोलतात.
हां,
म्हणजे पाल पालखी नाही का फिरत गावात?
पालखी नाही, मग निशाणं.
पालखी देवळातच असते आणि बाकी नाहीच का.
पालखी नाहीच आम्ही काढत, ही फक्त एकदाच पाल पालखी
त्याच्यानंतर बाकी सगळं फक्त निश निशाणेच आणि बाकी काय नाच वगैरे काय असतात का
प्रतिपदेला बाकी निशाणा, निशाणा. नाही, ते हे पा निशाणा घेऊन जातात ना, तेच खेळ म्हणतात, गाव गाव खेळ असं म्हणतात.
हा त्यांनाच खेळ
बाकी गावातल्या प्रत्येक वाडीतले नाच वगैरे येतात. हां, ते प्रत्येक घरोघरी किंवा बाहेरच्या गावात पण जातात. ह्या माझ्यासोबत अमोल नाचणेकर आहे, यांचा पण नाच आहे भराडेवाडीचा, टिप्पर खेळ, नाचणेकर, टिप्पर खेळ म्हणून.
तर असं थोडेफार म्हणजे तुमच्या गावाची जरा जरा म्हटलं माहिती घेऊया. मी गावावरून आलोय कालच, म्हटलं थोडेफार आलो, मित्राला फोन केला.
हां, चांगलं आहे, बरोबर बरोबर आहे, चांगलं आहे. हं.
आपला मित्र आहे सार्थक दर्वी आणि कार्तिक कनेरे, तर यांच्याकडे थोडा संपर्क साधला, त्यांना बोललो, बोललो माहिती वगैरे देणार असतील तर काकांना सांगा.
कार्तिक, कार्तिक ना? हां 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 हां. अजून काय असेल तर तुम्ही विचारा.
अजून तुम्ही काय सांगू शकता तरी मंदिरात?
मी काय अनादिकालीन कालापासून मंदिर आहे खरं सांगायचं म्हणजे, बरोबर. ती आता शिवलिंग आहे, स्वयंभू शिव शिवलिंग आहे.
अच्छा, म्हणजे स्थापन झालेलं स्वयंभू
नाही नाही, स्वयंभू स्वयंभू म्हणजे अशी पूर्वीची एक आख्यायिका जी आहे का ब्राह्मणाची गाय इथे दुधाची धार सोडत होती आणि ब्राह्मण शोधून म्हणजे वैतागला आणि एक एकदा तो अकस्मात आपल्या सहकाऱ्याला असं म्हणायला कुठे गाय देत नाही, त्याने बघितले ते तिकडे गाय दूध देते म्हणून. घरी आला गाय दूध देत नव्हती, त्याने ते खोदून बघितलं तेव्हा त्याला ते शिवलिंग सापडलं.
त्यावेळी तेव्हापासून म्हणजे स्थापन हा म्हणजे
तेव्हापासून म्हणजे अनादिकालापासून ते आता काय त्याचं पिरियड म्हणजे कार्यकाल सांगताच येणार नाही, बरोबर ना? हो, पुढे सांगताच येणार नाही केव्हा स्थापन झालं. मग छोटं मंदिर होतं.
म्हणजे तुमच्या आजी आजोबा वगैरे ह्यांनी माहिती दिली.
हां, माझ्या म्हणजे माझा आधी दांड्यावर भंडार भंडारकाठी म्हणून आहे, समोर ध्वज आहे भंडारकाठी, म्हणजे आम्ही दांड्याचे भंडारी मंडळी, दांडे दांडे म्हणजे वाडी आहे, भंडारी मंडळी आहे. ध्वज म्हणजे समाराधना समारा आराधना असते तेव्हा ध्वज लावतो आणि मी चौथा मानकरी आहे तिथला या देवाचा. म्हणजे हे गाराण्याचे नारळ गावगाराण्याचे नारळ वगैरे करतात तेव्हा ते माझा नारळ म्हणजे चौथा ठेवतात आणि मग गावातल्या लोकांचे नारळ ठेवतात. असे चार मानकरी आहेत आमच्याकडे दांडेवाडी.
मग तुमच्या माहिती पूजा वगैरे कोण करतं?
पूजा आम्ही लिंगायत ठेवले आहेत, स्वयंभू मंदिर आहे ना.
म्हणजे गावाची असं गावकरी वगैरे
गावकर वगैरे पूजा नाही. आता गाराणी सांगण्याचं काम वार्षिकात गा गावकर करतात आणि रोज जर गाराणा म्हणजे आपला नारळ ठेवायचा असेल तर लिंगायत आहे गाराणे घालायला, त्याचं समजून नसते त्याला.
म्हणजे मग कार्यक्रम वगैरे काय ठेवला की नाही यावर्षी? गेल्या
आता यावर्षी आम्ही काय ला कार्यक्रम म्हणजे आम्ही चाळीस पन्नास हजार रुपये खर्च करतो करत होतो प्रत्येक वर्षी, पण बघायला कोणीच नव्हतं, राहत नाही, त्याच्यामुळे काल अनाठाई पैसे जातात म्हणून ते यावर्षी आम्ही थांबवला कार्यक्रम.
काय? हा, कारण हा सण आहे ना तो पूर्ण म्हणजे गावोगावी करतात साजरा, त्यामुळे लोकांची म्हणजे उपस्थित.
हां हां, आणि लोक शेवट बघायला कोण ना, ठराविकच लोक असतात, त्याच्यामुळे पैसे चाळीस पन्नास हजार रुपये वायाच जातात ना. त्याच्यामुळे यावर्षी सगळ्यांच्या सर्वानुमते ते कॅन्सल केला कार्यक्रम.
मग गावातले वगैरे काय असतील ना कार्यक्रम
आता भजनाचा का कार्यक्रम थोडासा सिंगल म्हणजे बाऱ्या असं वाडी वाडीतल्या वाडी वाडीतल्या नाही, ते कोण करणारे असतील ना त्यांना आम्ही प्राधान्य पहिल्यांदा देतो, नंतर वाडीतले असं.
वाडी वाडीतले खूप लाखो लाखो रुपये झाले असतील ना.
हां हो
मस्त मंदिर पण मस्त आहे, खूप भारी वाटलं. तर thank you काका माहिती दिल्याबद्दल.
हां हां
तर मंडळी आलोय देवळामध्ये, तर गिरेश्वरच्या, तर थोडीफार काकाने माहिती दिली आहे. तर पाहूया थोडाफार आज आजूबाजूचा परिसर, परत देवाचं दाखवू काय ते फोटो वगैरे काढू, चालेल, थोडाफार शूट करूया.
हां चालेल चालेल. हां
परत इथे पालखी वगैरे बघूया, आपण थांबणार आहोत बारा वाजेपर्यंत, पालखी वगैरे फिरणार आहे, पाच वगैरे फेऱ्या मारणार आहेत.
हां थांबा.
तर मित्रांनो पाहूया. तर चालेल,
धन्यवाद.
मस्त माहिती दिली.
आता विचार विचारत असला पूर्वीपासून विचारायचं, पहिल्यापासून विचारायला पाहिजे.
मंडळी आता समोर आहे गिरेश्वर मंदिराच्या, तर जाऊया आतमध्ये. थोडेफार गाणे वगैरे लागले तिकडे, तर जातोय आता आतमध्ये, दाखवतो तुम्हाला. ही पुढची साईड आहे मंदिराच्या. म्हणजे आता गर्दी तर नाही आहे, कारण नंतर किती दहा बारा नंतर ना किती वाजता लोक येतील, दहा, हां दहा नंतर म्हणजे खूप गर्दी होईल. चाललोय आतमध्ये. इकडे म्हणजे हे नवीनच काम चालू झालं आहे, काकाने थोडीफार माहिती दिली आपल्याला. हे बघा, हे सगळं हे नवीन आहे. तिकडे भंडार आहेत कार्तिक कनेरे. परत थोडीफार इकडे गर्दी पण वाटते, तरी पण आतमध्ये जाऊया. काय बोलतो तरी ह्या ठिकाणी गणपतीची मूर्ती आहे थोडीफार. परत हे काय म्हणतो भाई, या ओळखीचे भेटलेत म्हणजे. हे बघा, हे गिरेश्वर मंदिराचं म्हणजे मेन मूर्ती आहे गिरेश्वरची. यावर्षी वाटतं दरवर्षी असंच असतं काय, असंच असतं काय? एक दोन तीन चार पाच पाण्याचा नाग बसवलेला आहे. हा गाभारा आहे देवाचा. तर मस्त भारी वाटते. एंट्री वाटतं पुजारी वगैरे बाहेरच असतात ना. हे साईडला काय बसवलं नाही हे, ते याच्यात पालखीत असतं काय? हां, हे पालखीच्या ठिकाणी असतं. तर हे मेन स्थान आहे देवीचं. परत लोक पण खूप येऊन गेलेत. हे नारळ वगैरे पूर्ण पूर्ण गावाचं म्हणजे बारा वाड्याचं म्हणजे नारळ वगैरे पोच केलेत. काकाने सांगितलं थोडंफार. इकडे गारणं वगैरे चालू आहे. परत ह्या ठिकाणी आला हा ये. तर म्हणजे इकडे देवीचं म्हणजे काय ना काय वगैरे बसवलं आहे, देवीच्या मूर्त्या वगैरे ह्या साईडला. परत वटी बिटी वटी बिटी पण देवीची भरली आहे, कारण एक साईडला मस्त आहे, एक साईडला मूर्त्या बसवल्या, त्या साईडला गणपतीची मूर्ती आहे. समोरच गाभाऱ्याचा प्रवेश करू नये असं लिहिलं आहे, तरी पण थोडाफार बाहेरून केलाय व्हिडिओ गिरेश्वर मंदिराचा, म्हणजे गिरेश्वर देवाचा. हे आहे पुढची साईड. परत ह्या ठिकाणी हे बघा, हे पूर्ण भाविक आलेत. आताशी गर्दी होते. गोल फिरू काय? तर हे बघा, डेकोरेशन वगैरे खूप मस्त केलं आहे. नाव लिहिलं आहे नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम राहिलं काय. परत ह्या ठिकाणी म्हणजे हे काय आहे स- होय, म्हणजे मला वाटतं आधीच्या काळी म्हणजे त्यांनी जेव्हा मंदिर नवीन बनवलं ना त्या ठिकाणी म्हणजे त्याचं काहीतरी खाम खामणी म्हणजे एक आधीच्या काळातील ओळख म्हणून हे ठेवलं आहे. हे बघ इकडे नंदी पण आहे ह्या साईडला. ओ परत पुढे जाऊया. पुढे जाऊया काय पुढे इकडे जाऊया.
नागा कुठे बेटा?
तर इकडून चाललो आता इकडून.
म्हणजे मला वाटतं सारथ्या हे गायमुख आहे ना, मला वाटतं देवाचं म्हणजे अभिषेक वगैरे करतात ना, तिथून असं पाणी वगैरे गायचं, म्हणजे जे दूध बीत असं अभिषेक करतात देवाचा, तिथून तिथे पाणी येत असेल.
हा हा देवाचं हा हा
ह्यासाठी मस्त ठेवलंय, म्हणजे एक साईडला पाणी वगैरे, म्हणजे कोणचं पायाखाली येणार नाही काय नाही, म्हणजे एक साईडला ठेवलंय देवाचं. परत हे बघा इकडे आतमध्ये गाभारा आहे, दाखवले तुम्हाला. ह्या साईडला पण एक गेट आहे, पण हा समोरचा नाही, समोरचा त्या साईडला आहे.
हम्म.
आणि लाईट लाईटिंगवाले कुठले आहेत?
अणसुरातले तिथले वाडेकर.
अणसुरातले काय ते सांगणार आहेत थोडेफार. तर मंडळी हे बघा, म्हणजे एडिटिंग बिडिटिंग म्हणजे मस्त लाईटिंग वगैरे पूर्ण केली आहे. अणसुरातलेच आहेत. परत ह्या साईडला दाखवतो, रांगोळी वगैरे काढली आहे. हां, परत हे ह्याला काय बोलतात, हे रे ह्याला मंडळी ना आमच्या इकडे काय मी पण विसरलो, ह्याला काय बोलतात थोडंफार कोण सांगू शकतो, काकांकडून बघूया. काका ह्याला काय बोलतात, हे उभं केलेलं ना,
त्याला अ, काय म्हणतात मध्ये अशोक स्तंभच नाही, दीपस्तंभ बोलतो.
दीपस्तंभ. हा ते ठीक आहे.
दीपस्तंभ.
म्हणजे दीपस्तंभ पण बनवले आहेत इकडे, एक मोठा आहे, एक आणि एक दोन तीन चार चार छोटे आहेत, इकडे पण दोन लावले आहेत. दीपस्तंभ असं या ठिकाणी बोलतात. इकडे तुळशी वृंदावन आहे, गाई हे जे बनवतात. आणि ह्याचं काय कुठं बोलतो, हे कसं काय हे असं बोलतात ह्या ठिकाणी म्हणजे पाय वगैरे ठेवले दत्ताचे म्हणा, नाही तर अजून म्हणजे इकडे लोक काय काय जणांना विचारलं दत्ताचे सांगतात. तर ह्या ठिकाणी पाय वगैरे म्हणजे पादुकासारखं असं बसवलंय ह्या ठिकाणी. आणि हे बोर्ड लावलं यांचं, श्रीदेव गिरीश गिरेश्वर. म्हणजे हे काय प्रमुख पाहुणे आहेत काय? हा, अध्यक्ष उपाध्यक्ष. हा ठीक आहे. काय म्हणतो भाई, कुठून आलाय?
हा, मिडवाय मिडबाव मिडबाव
कुठून आलाय तू? हा, मीठगाव नाही, कोण आहे इकडे तुझं?
मिडबाव.
हा, मम्मी म्हणजे मामाच्या गावी आलाय.
मम्मी.
ठीक आहे मंडई, हे समोरच्या साईडचं दाखवलंय थोडंफार. आणि हे काय इकडे म्हणजे मला वाटतं या मंदिराच्या चारी भोवर ना फिरताना जरा बघून चालायचं, कारण सगळीकडे देवस्थान लागले, तिकडे पण इकडे पण, तिकडे गायमुख आहे, तिकडे परत ते पांडवकालीन काहीतरी आहे, परत समोर तुळशी वृंदावन आहे, परत ह्या साईडला पण बसवलंय इकडे. म्हणजे आधीच्या काळी मला वाटतं सारख्या म्हणजे हे बांधताना ना थोडंफार चौकोन वगैरे करून ठेवलंय. तर मंडळी असा गिरेश्वर मंदिर आहे आणि मस्त म्हणजे असं ना राजापूरमध्ये मला वाटतं असे मंदिर म्हणजे मी फर्स्ट टाइम या मंदिरामध्ये आलोय. मस्त, खूप खूप म्हणजे खूप नाही म्हटलं तरी लाखो रुपये खर्च केला असतील होय ना, लाखो खर्च झाले असतं. काय डिझायनिंग बिझायनिंग मस्त केले आहे. थोडेफार आता ऑपरेटर म्हणजे त्यांची मला लायटिंग पण आवडली आहे. बघूया थोडेफार कुठले आहेत. तर मंडळी थोडीफार का म्हणजे मस्त वाटलं, थोडीफार लायटिंग केले आहेत काकांनी, थोडंफार त्यांना विचारूया कुठून आलाय वगैरे. काय म्हणताय काका, कुठून आलाय तुम्ही?
अणसुरे वाडेकर.
वाडेकर. हे तुमचं स्वतःचं ऑपरेटर आहे का?
हो, स्वतःचा.
स्वतःचं आहे. काय नाव म्हटलं तुमचं?
डेकोरेटर आहे संदीप चंद्रकांत वाडेकर, साईदीप डेकोरेटर अणसुरे असं नावाने आहे.
अनसुरे. म्हणजे ऑर्डर बिर्डर भेटतात काय थोड्याफार?
हो, ऑर्डर कंटिन्यू असतात.
मग हे तुम्ही देवासाठी इथे केलं आहे म्हणजे लाय
देवासाठी म्हणून आम्ही करतो व्यवस्थित.
कर.
हे असं नाही, वरती वरती.